नाही, त्या ठिकाणी फासेपारधी समाज हा खरंच अत्यंत गरीब आहे आणि आजही तो समाज अशिक्षित आहे, भीक मागून आपले पोट भरते आणि त्यांची मागणी होती की आमच्या मूलभूत गरजा, आमचे घरं आहे, आमचे त्या बेड्यावरचे जे आमचे रस्ते आहे, नाले आहे, सभामंडप आहे, अशा सगळ्या गोष्टी आमच्या पूर्ण करून द्यासाठी 15 कोटी रुपये त्यांनी मागणी केली. त्याचबरोबर फासेपारधी आर्थिक विकास मंडळ स्थापन झालं पाहिजे ही त्यांची मागणी होती आणि फासेपारध्यांसाठी किंवा पारधी समाजासाठी शासनाने मोठ्या प्रमाणात हॉस्टेल उभारलेले आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा संकल्प केला होता, प्रत्येक आदिवासी व्यक्ती तो फासेपारधी असो की आदिवासीच्या कुठल्याही जाती असो, तो प्रत्येक व्यक्ती आदिवासी हॉस्टेलमध्ये शिकला पाहिजे. सगळ्यात जास्त हॉस्टेल हे या जिल्ह्यामध्ये उभारले, महाराष्ट्रात उभारले. माझी फासेपारधी समाजाच्या सगळ्या आई बहिणींना विनंती आहे की आपले मुलं रस्त्यावर भीक मागण्यासाठी न फिरवता, त्यांना ब्रिजच्या खाली न झोपवता त्यांना शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायला लावा, त्या हॉस्टेलमध्ये राहू द्या, त्यांना शिकवा. कारण फासेपारधी समाजाचे मुलं मुली जर शिकवले आणि शासनाने सगळी व्यवस्था करून दिलेली आहे, हॉस्टेल बांधून दिलेले आहे, राहायची व्यवस्था आहे, शिक्षणाची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था आहे आणि मुख्यमंत्री स्वतः आदिवासी समाजाकडे विशेष लक्ष आहे. तर माझी विनंती राहील, सगळ्या समाजाला विनंती केलेली आहे, संघटनेच्या सगळ्या नेत्यांना विनंती केलेली आहे की फाशी समाजाच्या मुलांना शिकवा आणि लवकरच पुढच्या आठवड्यात जे आदिवासी मंत्री आहे अशोक उईकेजी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या उपस्थित बैठक लावू आणि 11 लोकांची हे जे बॉडीचे जे नेते आहे यांच्या उपस्थित बैठक लावून त्यांचा कसा न्याय मिळता येईल, त्यांचे राहिलेले प्रश्न कसे सोडता येईल यासाठी मी प्रयत्न करणार.
तो एक शेवटला प्रश्न, संजय राऊत असे म्हणाले की पटेल असतील किंवा मग तटकरेंचा विरोध आहे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासाठी, त्यांनी दावा केलेला आहे.
असं आहे की वेळ आल्यानंतर संजय राऊतला हेही पता चालणार नाही की उद्धव ठाकरे हे केव्हा मोदीजींच्या शरणी जातील आणि कधी त्यांना आसरा मागतील. का देशामधला विरोधी पक्ष पूर्ण खतम झालेला आहे. विरोधी पक्षांनी मानलेला आहे की मोदीसारखा बलवान नेता जो खऱ्या अर्थानं पाकिस्तानमध्ये घुसून यशस्वीपणे सिंदूर अभियान त्यांनी राबवलं आणि या देशाला मोदीजींची गरज आहे हे अंतरात्मातून उद्धव ठाकरेंना माहीत आहे. पण ज्या पद्धतीने संजय राऊत बडबड करत आहे हे बडबडच करत राहतील आणि उद्धव ठाकरे एक दिवस दिल्लीला जाऊन पूर्ण शरण हे मोदीजींचं घेतील हा माझा विश्वास आहे.